MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
शिरपूर हे गाव पुनवट, शिरपूर, कायर आणि शिंदोला या चारही महसूल मंडळांच्या केंद्रस्थानी असून या ठिकाणी तहसीलचा दर्जा देण्याविषयी आवश्यक असणाऱ्या सर्व पायाभूत सुविधा आहे. यामुळे मौजा शिरपूरला तहसीलचा दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी चारही मंडळांच्या सरपंचांनी आपले समर्थन पत्र आणि ठराव देऊन ही मागणी केली आहे. या परिसरातील गावाच्या विकासात्मक वाटचालीमध्ये गती निर्माण होईल. यामुळे शिरपूर गावाला तालुक्याचा दर्जा देण्यात यावा यासाठी गावकऱ्यांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे.
हा लढा दोन हजार बारापासून हा सतत आम्ही रेटून राहिलो आहे. तहसील लेवल यवतमाळ, यवतमाळला पण जिल्हाधिकाऱ्याकडे असा बराचसा प्रयत्न चालू आहे. आणि हे जे साखळी उपोषण आहे हे तहसील व्हावा, जर समजा याची पूर्ण जर दखल घेतली नाही तहसीलसाठी तर आम्ही आमरण उपोषण करण्याची आमची शिरपूर आणि या परिसरातली सर्व ग्रामपंचायत सरपंच, जसं काय आमच्या गावामध्ये चार सर्कल येते या शिरपूर एरियामध्ये, पुनवट, शिंदोला, कायर आणि शिरपूर, या चारही सरपंचाचं आणि गावकऱ्यांचं शिरपूर तहसील झालं पाहिजे असं सर्वांचं आमचं म्हणणं आहे. आणि हा लढा शेवटपर्यंत चालू राहणार.
झाली पाहिजे याच्यासाठी आज पाचवा दिवस आंदो पाचवा दिवस आंदोलनावर बसलो आहे. कारण शिरपूर ही तहसील झाली तर आजूबाजूच्या खे कसं वणी एक तहसील आहे, त्याच्यानंतर एक शिरपूर आता ही नवीन तहसील झाली तर आजूबाजूच्या खेड्याला ती सोयीस्कर आणि चांगली म्हणजे जवळ होईल. आणि याच्यामुळे कसं खूप म्हणजे चार मंडळ आहे आपल्या याच्यामध्ये, त्या चार मंडळवाल्याला शिरपूर हे सोयीस्कर आहे वणीपेक्षा. त्याच्यामुळे शिरपूर ही शि अशी आमची मागणी आहे का शिरपूर ही तहसील झालीच पाहिजे.
शिरपूर तहसील झालंच पाहिजे या उद्देशानं आम्ही दोन हजार बारापासून शिरपूर गावाची तहसीलसाठी मागणी करत आहोत. आणि आमच्या शिरपूर गावाच्या भोवतालची जे गावं आहे ते पंचवीस किलोमीटरच्या आत येत आहे आणि इथून वणी पंधरा पंधरा किलोमीटर आहे. आणि भोवतालचे जे गावं आहे त्यांना वणी दूर पडत आहे, जसं टाकळी, दाकोरी बोरी हे अठरा ते वीस कि किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यांना वणी जर म्हटलं तर चाळीस किलोमीटर जावं लागतं. त्या अनुषंगाने शिरपूर जर तहसील झालं तर सोयीचं आहे. महसूल विभाग आणि शिरपूरमध्ये सर्व कार्यालय आहे, पोलीस स्टेशन, दवाखाना, बँक आणि कनिष्ठ महा महाविद्यालय आहे आणि विद्युत विद्युत मंडळाचे कार्यालय आहे.
आणि सर्व काही कार्यालय इथं असल्यामुळे शिरपूरची मागणी आम्ही करत आहोत. आणि पंच नात्याने गावकऱ्यांचं सर्व सहकार्य आहे आणि आजूबाजूचं पण सहकार्य आहे लोकांचे, का शिरपूर तहसील झालीच पाहिजे, म्हणून आम्ही ह्या लढा देत आहोत.
उपोषण चालू आहे. त्यामध्ये आम्ही दोन हजार बारामध्ये जे जिल्हा घोषित झालं होतं त्यामध्ये शिरपूर या गावाला तहसीलचा दर्जा देण्यात या येणार अशी घोषणा झाली होती. त्यामुळे आम्ही आजवरी जे पाठपुरावा केला त्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं निदर्शनास आलं नाही की आमच्यावरी एखादा कुठला कागद आलेला नाही की शिरपूरला तहसील देण्यात यावं म्हणून. त्यासाठी दोन हजार बारापासून तर आज रोजी आम्ही पाठपुरावा केला, त्या पाठपुरावामध्ये कुठल्याही प्रकारचं सहकार्य मिळालेलं नाही. तहसील कार्यालयात गेलो असता तेथूनही आम्हाला तसं काही लेखी स्वरूपात अजून काही कुठल्याही प्रकारचं त्यांनी कागद असा दिला नाही की त्यामध्ये तुमचं तहसील ना तुमचं शिरपूर तहसीलचं नाव घोषित झालेलं आहे बा. फक्त त्यांनी तोंडी आश्वासन दिलं होतं की तुमचं नाव आम्ही पाठवलेलं आहे. जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा तेच सांगत होते की तुमचं नाव आम्ही पाठवलेलं आहे, तुमचं शिरपूर तहसील होणार आहे. परंतु आमच्या हातामध्ये आजवरी कुठलाही कागद आला नाही. त्या कारणामुळे हे गावकऱ्यांच्या मदतीने साखळी उपोषणाचं आम्ही सुरुवात केली आहे. यामध्ये शिरपूर सर्कलमधली स सर्कलमधले एकूण पासष्ट गाव, कमीत कमी पासष्ट गाव हे यांचा सपोर्ट आहे. आज आम्ही गावकरी आहे. उद्यापासून उद्यापासून प्रत्येक ग्रामपंचायतचे सरपंच तसेच गा गावकरी हे सुद्धा उपोषणाला उपस्थित राहतील. त्याच्यामुळे आम्हाला लवकरात लवकर शिरपूर शिरपूरला तहसीलचा दर्जा द्यावं ही सरकारकडे आमची विनंती आहे. अगर ह्या साखळी उपोषणामध्ये जर आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही तर त्यानंतर आमची पुढची स्टेप आम्ही ठरवलेली आहे काय करायचं ते नंतर आम्ही जनतेला स सोबत घेऊन ते करणारच आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे जे पाठवलेलं होतं आम्ही लेटर, त्यामध्ये एवढंच आलेलं आहे की तुमचं लेटर आम्ही आयुक्तालयात पाठवू. आयुक्तालयात पाठवण्यात पाठवण्यात येत आहे. हेच फक्त आम्हाला कव्हरिंग लेटर आला आहे, बाकी काहीच नाही आला आहे. त्याचे हा हे पाऊल उचललेलं आहे की उपोषणाचं आता हे पण एक चालू आहे आमचं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे इथं गोंधळ आणि कुठल्याही प्रकारचा आक्रोश होणार नाही याची आम्ही दक्षता पुरेपूर घेतलेली आहे. परंतु अगर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर समोर दुसरी जी स्टेप आहे ते आम्ही घेण्यास तयार आहे. त्यामध्ये साखळी उपोषण तर काय आता झालेच आहे, आमरण उपोषण पण करण्याची लोकांची इच्छा आहे. आमरण उपोषणासाठी काही इच्छुक उमेदवार आहे आमच्याकडे, तर ते म्हणतात की याच्यासमोर जर नाही झालं तर आपण आमरण उपोषण करू किंवा रस्ता रोको करू, अशा प्रकारचे पण आंदोलन करण्याची सर्व गावकऱ्यांच्या एकत्र येऊन करण्याची इच्छा आहे. परंतु येथोही न जाता सरकारने आमची मागणी आत्ताच पूर्ण करावी, जेणेकरून समोरचा त्रास हे होणार नाही, एवढीच विनंती.